मॅच ऑन आहे, संघर्ष मैदानामध्ये जारी आहे. कारण सांगवीचं एक ऐतिहासिक मैदान आहे, कित्येक लोअर स्कोरिंग सामने रंगलेले आहेत, त्यामुळे गोलंदाजाला चांगले गोलंदाजी करावं लागेल. आपल्या भात्यातील सगळे चेंडू टाकावे लागतील, जे सहाच्या सहा चेंडू वेगळ्या शैलीने टाकावे लागतील आणि ही जोडी जमलेली आहे ना, जोडी फोडणं आवश्यक आहे. बघूया कशा प्रकारची कामगिरी केली जाईल सचिन यांच्या माध्यमातून. Amit Tambe on strike. Amit Tambe यांच्या बॅटमधून धावांचा पाऊस नक्कीच या मॅच मध्ये पडलेला आहे. धावा बनवलेला त्याच्या बॅटमधून. चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतोय. डीप एक्स्ट्रा मध्ये घणाघाती प्रहार केलाय. येतो एक दर्जेदार चांगला देखना चौकार. धन्यवाद. स्टँड अँड डिलिव्हर. चांगला फटका आपल्याला पाहायला मिळाला. शिवचा फटका खेळण्याचा प्रयत्न, चेंडू बॅटवरती व्यवस्थित आला. एक धाव इथे धावून पूर्ण होते आणि चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला स्टार इलेव्हन संघाला पाहायला मिळतंय. धावसंख्या एक्केचाळीस, दहा चेंडू शिल्लक आहे. जिंकण्यासाठी अजूनही सहा धावांची आवश्यकता आहे. पुढचा चेंडू आपण पाहतोय अमित राऊत ऑन स्ट्राईक. रिव्हर्सचा फटका खेळला गेला, परंतु क्षेत्ररक्षक तेथे तैनात आहे. एक धाव इथे धावून पूर्ण केली गेली. एका धावाने धावसंख्या वाढेल. धावसंख्या ती बेचाळीस, नऊ चेंडू आणि जिंकण्यासाठी पाच धावांची आवश्यकता आहे. अमित तांबे ऑन स्ट्राईक. एकोणीस चेंडूमध्ये तीस धावावरती अमित तांबे खेळतोय. आड्या बॅटने फटका खेळला. मिड क्षेत्रामध्ये चेंडू झाले, क्षेत्ररक्षक तेथे आहे. चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला दरम्यान दोन धावा या धावून पूर्ण केले गेल्या. दोन धावेच्या साहाय्याने धावसंख्येमध्ये बदल होतोय. धावसंख्या झाली ती चव्वेचाळीस, आठ चेंडू शिल्लक आहे. जिंकण्यासाठी फक्त आणि फक्त तीन धावांची आवश्यकता आहे. फुलटॉस बॉल त्यावरती रोन केले, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, परंतु येथे एक धाव धावून पूर्ण केली गेली. जिंकण्यासाठी फक्त दोन धावांची आवश्यकता आहे सात चेंडूमध्ये. फुलटॉस बॉल आहे, त्याचा फायदा उचलता आला नाही अमित तांबे यांना.
हलक्या त्याने फटका खेळलाय. एक धाव इथे धावून पूर्ण होते. धावसंख्या ती सेहेचाळीस जिंकण्यासाठी आणि अजून एक धाव ते धावून पूर्ण केली गेली. विजयी झालाय स्टार इलेव्हन सांगवी संघ. सेमीफायनलमध्ये हा संघ दाखल झालेला आहे. विजय संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. संडे इलेव्हन कासवडी संघाने सुद्धा चांगला खेळ या ठिकाणी खेळलेला आहे. पाचव्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय तो संडे इलेव्हन कासवडी संघ.
नरसिंह रग रग में रग रग में लड्डू। जागे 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 ऐसा आया है तूफान। रब की शान में घूमता आसमां। आया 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 है तूफान। एक आंख में पानी और एक में हनुमान। आया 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 है तूफान। नरसिंह रग रग में रग रग में लड्डू।